तुला आवडला का? आवडलं बाई आम्हाला.
लल्ला नाही का देवपूजा करत आहे. म्हणजे आम्ही सहज म्हणून आलोत आणि विनाकारण आता सगळ्या गोष्टी.
बाय बाय, हो बाय.
चला या नागपूरला बघा. तर मित्रांनो, आज आपला सेकंड डे आहे किनवटमधला. काल तर आम्ही मस्तपैकी नाही का बाहेर हॉटेलमधली मेजवानी केली होती रात्री. मग आज घरी आता वहिनीने खूप सुंदर असं जेवण तयार केलेलं आहे. जेवण आता आम्ही करायला बसलेलो आहोत आणि जेवणात काय काय पदार्थ तयार केलेले आहेत ते पण तुम्हाला सर्वांना दाखवतो मी आता. हे बघा, इकडे सर्वजण जेवायला बसले आहे.
या जेवायला.
लल्ला अजून म्हणजे मोबाईल चार्जला ठेवून आता लगेच जेवायला येतोय खाली. हे बघा, इकडे वहिनी बसलाय, इकडे सिद्धी. आणि जेवायला काय काय बनवले हे बघा, मस्त पण आहे का वरण आहे आणि स्पेशल फणसाची भाजी आहे जी म्हणजे हां साऊथ आहे.
वरण पण साऊथचं स्पेशल आंबट वरण आहे.
हिला फणसाची भाजी बऱ्याच दिवसापासून खायची होती, त्याचा योग काही येत नव्हता, पण तो वहिनींनी या ठिकाणी <laughs> योग जो आहे तो जुळून आलेला आहे.
वहिनींनी असं असं वाटत नाहीये मी वहिनींकडे आले, असं वाटतंय माहेरी आले.
हो, आणि गुलाबजाम पण आहेत, लोणचं आहे, भात आहे, चपाती आहे.
गुलाबजामुन पण टेस्ट खूप छान आहे.
असं मस्तपैकी जेवण तयार केलेलं आहे.
हो.
आणि आता हे जेवण मस्तपैकी आता पस्त करायचं आहे.
भाऊ भाऊ आमच्या बाहेर गेले शाळेला, कॉलेजवर.
आणि भाऊ सध्या, हां, भाऊ सध्या कॉलेजला गेलेला आहे, तर त्याला आम्ही 2 वेळा फोन केला आहे, आता थोड्याच वेळात येईल तो.
ते आता हे लेकरांमध्ये डिस्कशन होते ना की मी माझ्या काकाच्या इथे गेलते, माझ्या मामा, मग तसं काहीतरी आठवण राहाव ना की बा मी काकाकडे गेलते, मस्त ड्रेस घेतले, माझ्या हे काकाने ड्रेस घेऊन दिला, किंवा मी माझ्या काकाकडे गेलती, ही मजा केली, तसं काहीतरी मेमरीज पाहिजेत ना. बस घ्यायचं नाही करायचं नाही म्हणलं तर कशाला मग ते.
पण आला की खर्च करायलाच पाहिजे का?
तर खर्च थोडी असते ते, ज्याचे त्याचे हौस राहते.
हो ग, पण नको वाटते मला.
माणसं आपल्या आपल्यालाच खर्च करतात ना, आपल्याच लोकांना खर्च करतात ना.
हो, बरं तुला आवडला का? आवडलं बाई आम्हाला.
असे कलर ठेवलं तर म्हणलं जे कलर आवडते ते
आवडला ना?
तिला कलर आवडतंय, ती पिंकच बघते काही पण.
घे. नाही, कलरचे ऑप्शन भरपूर होते म्हणजे पिंक म्हणलं ठीक आहे.
हा, मी म्हणलं ना तुला.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लल्ला नाही का देवपूजा करत आहे.
असं खूप कमी बघायला भेटतंय बरं का, असं खूप कमी बघायला भेटतंय.
हो
सांज वात आहे संध्याकाळची.
हा हा,
हो ना,
हा, सांज वात लावायला.
संध्याकाळची आणि आंघोळ वगैरे करून चालू आहे पूजा.
अरे वा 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 वा, किती किती चांगले म्हणजे गुण आहेत आमच्या लल्लामध्ये.
घंटी वाजव बाबा.
हा
नमस्कार कर, मुजरा कर.
वा वा वा, मस्त.
तिथंच लाजायचं काम लेकरू.
वहिनीचं देवघर किती छान आहे बघा.
हे बघा, खूप सुंदर असं देवघर म्हणजे तयार करूनच घेतलेलं आहे पूर्ण.
पसाराच पसारा आहे. मी पूजा केली असती तर छान रांगोळी गिंगोळी टाकून
हो, अजून भरपूर काही याच्यामध्ये म्हणजे मॉडिफिकेशन करायचे राहिलेले आहे, तर ते नंतर करणार आहेत वहिनी.
असेल
हे बघा, मस्त धूप वगैरे सर्व लावलं आहे ना.
एक लल्ला नाही.
तर हे बघा, हे टीव्हीच्या मागचं जे बॅकड्रॉप असतं तिथे यांनी पूर्ण इथं तयार करून घेतलेलं आहे नाही का. हे बघा, इथे मस्त असे फोटोज, ही मध्ये जो फोटो आहे तो सिद्धीचा आहे आणि खूप असं छान असं डेकोरेटिव्ह सामानसुद्धा या ठिकाणी सर्व लावलेलं नाही का, तुम्ही बघू शकता इथे. आणि इथे विठ्ठलाची मूर्ती आहे. आणि हा जो वरचा तुम्हाला इथे प्रोजेक्ट दिसतोय नाही का, म्हणजे हा झोपडी टाईप नाही का, नारळाच्या हा खोपा केलाय, नारळाची जी आपली जटा असतात त्या जटांपासनं सिद्धीनं तिच्या शाळेतला एक प्रोजेक्ट होता, तो प्रोजेक्ट तिनं तो केलेला आहे.
खोपा.
इथे मस्त असं म्हणजे गुलाबाचं झाड आहे. आणि आता आम्ही निघालो आहे नागपूरकडे.
निघायच्या तयारी.
हे बघा, इकडे भाऊ आहे आणि त्याने मस्त नाही का आपल्याला ही नागिलीची पानं जे आहेत ना, याचं एक सुंदर असं त्यानं इथे झाड लावलेलं आहे.
ते असं थोडी लागलं ते उगवते.
तर तर ते आपल्याला त्यांनी दिलंय लावायला, आपण कुंडीमध्ये लावणार आहे.
एवढं एवढं लावू का? हा, इतक्या लवकर उगवते.
उगवते ते
नागिलीच्या पानांचं.
बरं आहे ना मग आपल्याला पानं खायला.
पूजेसाठी
पानं खायला, पूजेला
इकडे
पूजेसाठी हो.
पूजेला.
वहिनी साहेब इकडे आमच्या खूप सुंदर असं खूप डेकोरेटिव्ह सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत नाही का घरामध्ये. आणि हे पहा, हे म्हणजे आता <laughs> म्हणजे आता आलो तर वहिनीने वेगळंच काहीतरी हा
भेट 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 आहे छोटीशी, काय नाही, भेट आहे तिच्यासाठी.
<laughs> छोटंसं गिफ्ट नाही का.
नाही,
छान साडी, आपलं ड्रेस, श्रावणीला पण ड्रेस आणि मला पण ड्रेस.
ड्रेस ड्रेस.
त्यांना माहित आहे.
म्हणजे आम्ही सहज म्हणून आलोत आणि विनाकारण आता सगळ्या गोष्टी बोलून तर दाखव.
नाही नाही, सहजच मी पण.
हा,
हे बघा, ही श्रावला.
श्रावणीची चॉईस स्वतः जाऊन आणलाय, तर क्रॉप टॉप मध्ये आहे हा.
जे की तिच्या काकाला आवडत नाही.
हा, जे की काकांना आवडत नाही.
हा
आणि हे दोघी बहिणींनी जाऊन खरेदी केली.
हो
आणि ही पॅन्ट श्रावणीचा फेवरेट कलर व्हाईट आणि पिंक.
हो. तर
आणि माझं दाखवते, माझं यांचं माझं ड्रेस मटेरियल आहे, वर्क आहे पूर्ण, खूप छान आहे वहिनी. ओढणी वगैरे, हो, ओढणी वगैरे पण सुंदर आहे.
आवडला.
आता तुम्ही या व्यस्त वेळ काढून 4-5 दिवसाचा वेळ काढा.
पिस्ता कलर आहे.
हा
निवांत हो, येतो की.
तर हे बघा, म्हणजे भाऊचं घर नाही का, हे असं सुंदर असं घर इथे बांधलेलं आहे. आणि थोडं कसं झाडं वगैरे याचा खूप प्रेमी आहे तो. तर तुम्हाला याच्या आजूबाजूला नाही का अशी खूप सारी झाडी त्यानं लावलेली आहे. वरती पण नाही का असे खूप सारे वेल वगैरे वरतून येत आहे आणि खूप फुलांचं असं गार्डनच वरती केलेलं होतं. पण आता सगळेजण नाही का नांदेडला थोडंसं शिफ्ट झालेलं असल्यामुळे वरती सगळी झाडं वगैरे जरा हे झालेली आहेत. एरिया जो आहे तो खूप सुंदर आहे इकडचा. पूर्ण प्राध्यापक कॉलनी असल्यासारखी आहे ही. आणि आपला पैलवान तिकडे उभा टाकलाय, तो <laughs> तो काही येणार नाही.
झोपेत आहे, झोपेत आहे.
तर चला मग निघतो आम्ही आता.
बाय बाय. हो बाय.
चला या नागपूरला बघा.
बिलकुल बिलकुल, हॅपी जर्नी.
चला मित्रांनो, नाही का इथे असा पूर्ण गावरान भाजीपाला नाही का इथे मला रस्त्याने जाता दिसला किनवटमध्ये. तर मग मग लगेच नाही का बायकोला पाठवलं आणि असा खूप सारा नाही का भाजीपाला, स्पेशली काटेरी वांगे वगैरे नाही का असे इथे आम्ही घेतलेले आहेत. आणि आता पुढचा प्रवास आता नॉनस्टॉप सुरू करायचा आहे.
इकडे हिरवळ आहे हो. आपण आलो त्या रस्त्याने पण एवढं ग्रीनरी नव्हती.
तेलंगणा. ओ
वा, माझं स्वप्न पूर्ण झालं, आपण तेलंगणामध्ये चाललोय.
पूर्ण असं वाटायला समोर एकदम यायला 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 झाड है ना, एकदम फास्ट आज वाट चालू हेच आहे का डोंगर?
फक्त अशी रेलिंग असं आहे मला.
चला आता आपण गड काय
गड वा.
ते हे ऐकून आता आपण गड किल्ले गड किल्ले ऐकून ऐकून तेच येते तोंडात.
ओ my God, किती मस्त गड आहे.
डोंगर चढतोय, डोंगर. जंगलात आलोय. बरं झालं ग्रीनरी नाही.
म्हणजे
साप
कारण की काही म्हणजे सगळं दिसतंय, प्राणी कुठलं काय असेल तर जंगली.
नसाव
अरे देवा, पुढं बघ कसं आहे.
नसावं बाई जंगली. मी तर माझे डोळे बंद करून घेतले, मला भीती वाटते.
नीट बस श्रावणी, पोटात खवळेल परत.
हा, कम्फर्टेबल बस. आजूबाजूने बघत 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 चल.
पप्पा, you are the best driver in the world. खरंच.
इन the world म्हणू नको, in the world मध्ये खूप सारे आहे.
in the world नाही, in our house, in our house you are the best driver. पण सेकंड नंबरला मी आहे.
न जा.
बाकी सब बाकी कंगाल आहे म्हणा ग. आता खालून खालून आहे अगं वाटते रस्ता, कारण की मला तिकडून एक रस्ता दिसतो. संपला का घाट? बरं झालं.
तर मित्रांनो, आपला प्रवास जो आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे सुरू झाला आहे. बहुत म्हणजे खूप अशा घाटाघाटातून आपण प्रवास आपला सुरू आहे आणि आपण नाही का आदिलाबाद मार्गे चाललो आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या बॉर्डरलाच किनवट आहे आणि किनवटच्याच बाजूला नाही का म्हणजे तेलंगणा स्टेट सुरू होतो. तर आता आम्ही सध्या तेलंगणा राज्यातून जात आहोत.
तेलंगणामध्ये आहोत.
आता तो एक साधारणतः 5.5 किलोमीटर आहे आदिलाबाद. तिथून आपल्याला तो हायवे लागणार आहे जो स्ट्रेट आपल्याला नागपूरला घेऊन जाणार आहे. तर बायकोला आता खूप छान वाटतं.